तर बारामतीतील कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी पक्ष कार्यकर्त्यांना सज्जड दम दिलाय. काहीही अंगाशी येईल असं वक्तव्य न करण्याचा मंत्र्यांसह कार्यकर्त्यांना इशारा दिलाय. दरम्यान अजित पवारांनी कार्यकर्त्यांना तंबी दिली हे योग्यच केलं, मात्र मुख्यमंत्री कार्यकर्त्यांना तंबी देत नाहीत असं रोहित पवार यांनी वक्तव्य केलंय.
राष्ट्रवादी Congress पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठॅक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार.
दिली असेल तर चांगली गोष्ट आहे, पण अशा प्रकारे तंबी अजितदादांनी आणि सर्व नेत्यांनी दिली पाहिजे की याच्यापुढे कोणाचंच चुकीच्या पद्धतीने काम करण्याचं धाडस नाही तर वागण्याचं धाडस तिथं झालं नाही पाहिजे. आता अजितदादांचे काही प्रकरणं पुढे आले, शिंदे साहेबांचे काही प्रकरणं पुढे आले आणि पण भाजपचे इतके प्रकरण आहेत तिथं मात्र कुठं देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं त्यांच्या नेत्याला तंबी देताना आपण कुठेही बघितलेलं नाही. उलट प्रोत्साहनच दिलं जातं. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आसपास काही छोटे नेते आहेत, त्यांना फक्त राजकीय दृष्टिकोनातून भुंकण्यासाठी तिथे ठेवलेलं आहे आणि ते इतक्या खालच्या लेवलला जाऊन मोठ्या नेत्यांबद्दल बोलतात, पण कान पकडणारा अजून भाजपमधून कुठेही मोठा नेता पुढे आलेला नाही.